रा <coughs> राग एक उद्वेग आणि एक असं रक्त असं असं की बाई बाई जी जी का या बाईला मुलगी नाही म्हणून अशी आहे का अजितदा काय बघून या बाईला कट दिलं मला माहिती नाही पण तुमच्याकडे गेल्या सहा महिन्यांपूर्वी जी वैष्णवी जिने आत्महत्या किंवा जिची हत्या केली गेली हगवणे कुटुंबाने त्यांची कंप्लेंट होती आणि तुम्ही त्याच्यावर काही कारवाई केली नाही एवढा बैठण पण आज तिच्या त्यांच्यावर कारवाई झाली असती हगवणे कुटुंबावर आज वैष्णवीचा बळी गेला नसता आता वैष्णवीची हत्या झाली आत्महत्या आता पोलीस बघतील पण या बाई नंतर आठ दिवसांनी जागा झाल्या त्यांच्या घरी गेला आणि जेव्हा आम्ही विरोध करतोय आम्ही तक्रारी करतोय करत तक्रार महिला काही करत नाहीये तर तक्रार करणारा जनतेला तू चिल्लर म्हणताय ती चिल्लर बाई आहे आम्हाला चिल्लर म्हणणारी जनतेला चिल्लर म्हणणारी पुण्यातल्या महिलांना महाराष्ट्रातल्या महिलांना चिल्लर म्हणणारी बाई सतत चिल्लर आहे तेव्हा अजिबातांनी ताबोडतो मी राजीनामा द्यावा महिला आयोग पदाच्या अध्यक्षपदाची गरिमा घालवली आहे बघा असं चालणार नाही तुम्हाला खाली उतरून रस्त्यावर उतरून महिलांसाठी काम करावं लागेल लावायची चांगल्या चांगल्या शाळे नेसा नेत्यांबरोबर बसायचं बाज झालं महिलांवर अत्याचार बलात्कार सामूहिक बलात्कार छेडाछेडी लहान मुलींवर बलात्कार इकडे आंदोलन केलं होतं महिला आयोगाचे हो कार्यकर्ते असतात का त्यांनी आम्हाला इथं वातावरण पोरं पाठवली होती ती चार गाड्या भरून पोहरं त्यातून काही ओळखीची निघाली त्यांना स्वतःला माहिती नव्हते त्यांना इथे कशाला पाठवलंय म्हणजे तुम्ही एवढ्या दहा आमच्या आंदोलनाला आमच्या किती दहा पंधरा जणी आहे बहिणी त्यांनीच पाठवला माहिती घ्या ना पी आय साहेबांना विचारा आम्हाला जेव्हा काल पासून टाईम दिल्यानंतर त्याच टायमाला ही पोहरा इथं कशी आली आणि कोणती ती पोरं पण नव्हती घातली मग ही पोरं आली खूप ना झाबरात काही आमच्या अंदाला त्यांना इकडनं बालगंधर्वला हकल इथेच आलं होतं सगळे चार गाड्या भरून त्यांना पोलिसांनी बालगंधर्वला हकललं कारण का मी फोन केला की आमच्याकडे परवानगी आहे पत्र आहे तर दहा वाजल्यापासून पोळं येऊन बसली होती गाड्या घेऊन म्हणजे पुरुषांना तुम्ही पाठवता आमच्या महिलांच्या अंगावर हे समर्थनार्थ तुमच्या सगळ्या पुरुष सेम आहे